नमस्कार, आज आपण करणार आहे तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस पटकी झटासं होणारा दहा मिनिटामध्ये पालक पराठा मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी. मुलं पालक खात नाही तर मग असं पालक पराठा केला की आवडीनं खात्यात. रेसिपीला सुरुवात करू. ही एक मोठी जोडी पालक घेतलेला आहे. पालक असे नीट करून घ्यायचे, कवळे जर देठ असले तर घ्यायचे, नाहीतर असे पानं पानच घ्यायचे. आणि दोन ते तीन पाण्या स्वच्छ धुवून घ्यायचं, पहिलं धुवूनच मग कापायचं. हे चार वाटे पालक घेतलेला आहे, पहिलं कापायचं नाही धुवायच्या. एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि पालक टाकून घ्यायचा. पालक बघा मग टाकला होता त्यावेळेस किती मोठा होता आणि आता परतायला लागला तर थोडासा झालेला. ह्याला जास्त काही परतायचं नाही, फक्त कच्चेपणा जाईपर्यंत परतायचा. जास्त काही टाईम लागत नाही, दोन मिनिटामध्ये बघा पालक परतून झालेला आहे. हे आता थंड करायला ठेवायचा. ज्या वाटीनं पालक मोजून घेतला त्याच वाटीनं गव्हाचं पीठ घेणार आहे. तर दोन वाट्या भाव गव्हाचं पीठ घेतलं आहे, चार वाट्या पालक होते आपली, त्यामुळे दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकलं म्हणजे खरपूस असा प पराठा तयार होत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि छोटा एक चमचा हळद टाकायची, एक छोटा चमचा अजवाईन घेतलेला आहे. अजवाईन असं हातावर चोळून टाकायचं म्हणजे चवीला खूप छान असं होतं आहे. हे चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या काळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे, तर त्या ठेचा करून घेतलेला आहे, तेही टाकून घ्यायचा. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची बारीक कापून आणि एक चमचा तेल टाकायचं. तेलाच्यावर तुम्ही तूप वापरलं तरी चालतंय. आणि कोरडे मसाले पहिले चांगले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे सगळे चांगले कोरडे मसाले मिक्स पिठामध्ये मिक्स करून झाले की त्यामध्ये पालक आपण जे तयार करून घेतला ते टाकून घ्यायचा. थंड झालेला आहे आता ह्यामध्ये सगळं पालक टाकायचा. सगळं पालक टाकून घेतला की चांगला पालक मिक्स करून घ्यायचा. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पहिलं पालक टाकून घेतला की त्यामध्ये पीठ मळून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं. लागलं तरच पाणी टाकायचं, नाहीतर असं तर पाणी लागत नाही, कारण पालकामध्ये चांगलं पीठ मळून होतं आहे. पालकाला पाणी सुटतं पीठ मळताना, त्यामुळे वरनं पाणी काही वापरायची गरज लागत नाही. त्याच पा भाजीमध्ये सगळं पीठ मळून झालेलं आहे. वरनं एकही थेंब पाण्याचा वापर नाही. चांगलं घट्ट पीठ मळायचं. सैल पीठ असं थोडंसं न गव्हाचं पीठ टाकून चांगलं घट्ट गोळा मळून घ्यायचा. थोडंसं तेल लावून चांगलं मऊ करून घ्यायचं. घट्ट पीठ आहे आणि असं मऊ केलेलं आहे, पातळ करायचं नाही, घट्ट असं म्हणजे चांगलं पराठा लाटता येते. आता पराठा लाटायला घेऊ आपण. जसं आपल्याला लहान मोठे पराठे करा तसं गोळा तोडून घ्यायचा, आपल्या आवडीप्रमाणे जसे करायचे तसे. आता गोळा तोडून घेतलेला आहे, त्याला थोडंसं आता कोरडं पीठ लावून घ्यायचं. दोन्ही बाजूकडून चांगलं असं कोरडं पीठ लावून घेतलं की लगेच लाटायला घ्यायचं. थोडंसं असं लाटून घ्यायचं पहिलं, जास्त लाटायचं नाही, थोडंसं लाटायचं. आपण पुरी लाटतो तेवढीच लाटून घ्यायचं पहिलं. आणि त्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं, जे आपल्याला आवडतं. तुम्हाला तूप आवडत असं तूप लावा किंवा तेल लावा. आणि त्यावर थोडंसं असं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि दुमडून घ्यायचं. दुमडल्यावर पण त्यावर अजून थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं, कारण आपण जी घडीची चपाती करतो हेच घडी करायची याची पराठा करण्यासाठी. आणि आता थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि मग लाटायला घ्यायचं.
हे गोल पराठा करणार आहे तर तुम्हाला अजून एक पद्धतीने सांगणार आहे पराठा करण्याचा. असं चांगलं गोल पराठा चांगला लाटून घ्यायचा, जसं आपल्याला पाहिजे तसं जाड पातळ लाटून घ्यायचा. मी थोडंसं जसं जाडच करणार आहे, लय पातळ पण नाही करणार, असं करून घेतलेलं आहे. आणि खूप छान असं पराठा झाला आहे. पालक अशी भरपूर टाकलेली त्यामुळे वरपर्यंत असं पालक दिसायला लागलेली. अजून दुसऱ्या पद्धतीने एक पराठा करून दाखवते. आणि थोडंसं असं लाटून घ्यायचं, तेल लावायचं आणि मग थोडं कोरडं पीठ टाकायचं आणि असं दोन्ही बाजूकडून थोडं थोडं दुमडून घ्यायचं आणि परत वरच्या बाजूकडून बी असं थोडंसं दुमडून घ्यायचं, कारण आपल्याला चौकोनी पराठा करायचा, मग चौकोनी अशी घडी करायची त्याची. आणि कोरडं पीठ लावायचं आणि असं चौकोनी म्हणलं की असं लाटून घ्यायचं, चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायचं, असं गोल लाटायचं नाही. मग असं करून लाटून घ्यायचं. पाहू शकतो खूप छान असं चौकोनी पराठा तयार झाला आहे. आणि जसं पाहिजे तसं आपल्याला करायचा, चौकोनी किंवा गोल कसं जरी पराठा केला तर चव तर एकच राहणार आहे. फक्त मुलांना आवडायसारखं असं करायचे, मुलांना असंच वेगवेगळ्या साईजचं असं वेगवेगळ्या पद्धतीनं करून दिलं की खूप छान असं आवडतं आहे. आणि लो ते मिडियम गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूकडून असं खरपूस कलर येईपर्यंत चांगलं शेकून घ्यायचं, वरनं तेल लावून घ्यायचं. आणि छान असा पराठा झालेला आहे आणि कलर तर खूप छान असा आलेला आहे. दोन्ही बाजूकडून छान असा पराठा शेकलेला आहे, फुगला आहे पण पराठा एकदम असं चम चांगला टम फुगत आहे. आणि छान असे पराठे तयार झालेले आहेत. सगळे पराठे तर असंच करून घेणार आहेत. झटकीपट सगळे पराठे तयार होतात, आपल्या आवडीप्रमाणे जसे पाहिजे तसे करून घ्यायचे. दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत चवीला एकदम भन्नाट असे लागत होतं. आणि असे पराठे केले की मुलंही आवडीनं खातात. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवे असं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू.